मनोज जरांगे नावाची काँग्रेसी म्हणजे कार्यकर्ता म्हणून इतिहास असलेली व्यक्ती, ह्या व्यक्तींनी मागील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात ज्या प्रकारे हिंसक असं आंदोलनाची ओळख करून दिली, महाराष्ट्रामध्ये विविध मागासवर्गीय समाजांची आंदोलनं व्हायची, परंतु अशा प्रकारची हिंसक आंदोलनं नव्हती. घरांची जाळपोळ, आस्थापनांची जाळपोळ, पोलिसांवरले हल्ले, आमच्यासारखी माणसं जी आवाज उचलतात भारतीय संविधानानुसार त्यांच्या गाड्या फोडणे, धमक्या देणे, अर्वच्च बोलणे, या सगळ्या बाबी लक्षात घेता हा एक धोका निर्माण झालेला आहे. शाळा बंद पाडणे, विद्यार्थ्यांना शाळेपासून थांबवणे, त्यांचं पोषण आहार थांबणे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मनोज जरांग्याला बॉम्बेमध्ये, मुंबईमध्ये कोणत्याच परिस्थितीत त्यांना परवानगी देण्यात येऊ नये, आझाद मैदानात परवानगी देण्यात येऊ नये, बीकेसीमध्ये परवानगी देण्यात येऊ नये, शिवाजी पार्कवर परवानगी देण्यात येऊ नये. ह्यासाठी आज आम्ही माननीय पोलीस आयुक्त, पोलीस महासंचालक, Additional Chief Secretary Home Department यांना तक्रार दिलेली आहे आणि तक्रारीमध्ये ही सगळी पार्श्वभूमी दिलेली आहे. ते देण्यामागचा एक उद्देश आहे. माननीय उच्च न्यायालय कर्नाटक यांनी ज्यावेळेस तुम्ही एखादी कारवाई करता त्यावेळेस कारण मीमांसा असली पाहिजे. ती कारण मीमांसा महत्वाची आहे, कारण क्रिमिनल प्रोसिजर कोड खाली एखाद्याला पावबंद करणे, एखाद्याला थांबवण्याकरिता कारणांची गरज असते. ती कारणं काय असावीत पोलिसांनी जरांग्याला थांबवण्यासाठी, ती सगळी कारणं अंतर्भूत करून तक्रारी रितसर देण्यात आलेल्या आहेत.
ओके, त्याचबरोबर काल देखील एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे हेमंत पाटील यांच्याकडून की जरांगे पाटील यांना कुठल्याही प्रकारची परवानगी दिली जाऊ नये. तशाच प्रकारे तुम्ही देखील आता पोलिसांना पत्र दिलेलं आहे.
कसं आहे की मला माहिती नाही कोणी काय दाखल केलंय, परंतु मी कायदे म्हणजे संविधानामध्ये डॉक्टरेट असलेला माणूस आहे, त्यामुळे स्टेप्स असतात. त्या स्टेप जर फॉलो नाही केल्या आणि उगीच काहीतरी फाईल केलं तर एखाद्या डमी डमी गोष्टी केल्यासारखं सुद्धा होऊ शकतंय. आमची कंकरंट मागणी आहे की मराठा भाऊ आमचे मागासच नाहीत, त्यामुळे असंविधानिक कारणासाठी हिंसक पद्धतीने कायदेशीर दृष्ट्या या जरांगेला थांबवणं आवश्यक आहे आणि म्हणून ही कायदेशीर उपाययोजना जरांगेची करण्यासाठी ही जी आवश्यकता असते कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्याकरिता, म्हणून ही नोटीस दिलेली आहे. ही म्हणजे बेस आहे की ज्याच्यामुळे पोलिसांना विचार करायला वेळ मिळेल, पोलीस यंत्रणेला समजेल की जरांगेंना का परवानगी मुंबईत देता येणार नाही. जरांगे हे म्हणजे शेअर मार्केट पासून ते मंत्र्यांच्या घरात घुसतो इथपर्यंत, मंत्र्यांच्या घरात घुसतो इथपर्यंत पासून ते मुंबईचं जनजीवन, मुंबईचा पीस म्हणजे कुठेतरी खोळंबेल, कुठेतरी आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईला कुठेतरी इजा पोहोचेल. सामान्य कष्टकरी ज्याचं पोट कष्ट दिवसभर करून घाम गाळून ज्याच्या पोटाची भाकरी संध्याकाळी मिळते ती कुठेतरी थांबवण्याचा घाट घालणारा हा माणूस, याला कुठेतरी थांबवलं पाहिजे या जरांगेला. म्हणून.